जा.
नमस्कार गजानन साहेब.
नमस्कार kosare maharaj.
अरे का त्याचा खूप वास येत झाली, किती वास येते बापा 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 नाकात. हे का सरकारनं काही केलं नाही का जी आतापर्यंत?
अरे अजी kosare maharaj, हे नाईन्टी सिक्स पासून या नाला वाहत आहे.
हम्म.
इथल्या वस्तीतील लोकांना भरपूर वेळा निवेदन दिले.
हो.
ह्या पूल पण तुटलेला आहे, ह्या पुलाचे काम व्हायला पाहिजे होते.
हम्म हम्म हम्म
वस्तीतल्या लोकांना पुन्हा पुन्हा निवेदन दिले, पण आतापर्यंत ह्या पुलाचे काम लटकलेले आहे, झाले नाही.
हम्म हम्म.
आमच्याकडे नेता येत नाही किंवा इथले कामं करत नाही, तर लोक आपापल्या हिशोबानं त्यांना निवेदन देतात, परंतु इथचा विकास थोडासा थांबलेला आहे किंवा झालाच नाही.
हा हा हा. हम्म. हो. कारण की हा कॉर्पोरेशनमध्ये पाचशे बहात्तरचा लेआउट आहे.
असं आहे. ह्या अमर आशा कोऑपरेटिव्ह सोसायटीचा लेआउट आहे.
हा
एकोणीसशे शहाण्णवच्या जवळपास हे लेआउट पडलेला आहे आणि या पहिला पाचशे बहात्तरचा लेआउट, त्याच्यानंतर एकोणीसशे आलं, एकवीसशे आलं, परंतु इथे कसं विकास झालेलाच नाही आहे.
हा हो हो ते काय आलं. हम्म.
तर आता सरकारची काय विचारधारा आहे, त्यांच्या मनात काय आहे, ते सरकारनंच ठरवायला पाहिजे.
हा. हम्म हम्म. नाही, बरोबर आहे तुमची गोष्ट. एक आपली इकडली गोष्ट सांगून राहिलो, आपल्याला कोणाच्या सरकारवर टीका टिप्पणी नाही करायची आहे. आता बीजेपीची सरकार आहे, उद्या काँग्रेसची सरकार आहे.
हम्म.
हे दोनच सरकार किती ना किती वर्षापासून, एकोणीसशे सत्तेचाळीस पासून हे दोनच सरकार, तिसरी तिसरी सरकार कोणती आलीच नाही.
हम्म.
आपण आहे का नाही?
हम्म.
तर ह्या दोन्ही सरकारनं आपल्या आपल्या परीनं काम केलेलं आहे, ठीक आहे. बरेचसे डेव्हलप केलेलं आहे, बरेचसे विकास केला आहे. बीजेपीने चांगलं काम केलं आहे असं नाही म्हणत आपण, परंतु सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट नाला, नाला हा जो वाहता नाला आहे, पहिले बा तुम्हाला आठवत असेल, तुमची वय झाली, माझीही वय झाली, छोटे छोटे ना नाले होते, नाली नाली त्याला आपण नाली म्हणतो. आज कुठंतरी दिसत आहे का आपल्याला? नाही दिसत आहे.
नाही आहे.
आणि मग हा मोठे मोठे नाले का दिसत आहे? जर छोट जेव्हा कोणतीही सरकारनं जर जे नाले छोटे छोटे नालिया बंद केले आहे, तर मोठे मोठे नाले का नाही बंद करू शकत? त्याच्यावर स्लॅब काऊन नाही टाकू शकत?
नाही, हा तर आमचा बी उद्देश आहे.
आहे का ना?
त्या सरकारनं हे जे नाले वाहत आहे शहरात, ह्या शहरातल्या नाल्यावर स्लॅब टाकून त्यांना बंद करण्याचे प्रयत्न करायला पाहिजे.
वाहत आहे ते, आहे का ना? आता पहा, आम्ही ना भारतीय जन विकास आघाडी म्हणून तिसरी आघाडी खोललेली आहे.
हम्म.
दोन आघाड्या पहिल्यापासून आधीपासून आहे, एक सत्तेवर असते, एक विरोधामध्ये असते. आता आम्ही ना तिसरी आघाडी जे खोलली त्याचं नाव आहे भारतीय जन विकास आघाडी.
हम्म. हम्म.
आणि मुंबईला अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला म का म्हणतात त्याला, मराठी पत्रकार भवनमध्ये पहिली बैठक झाली आणि दुसरी बैठक आपल्या रामकृष्णनगर नागपूरला माझ्या कार्यालयामध्ये सात तारखेला झाली. आजची तारीख किती आहे जी?
दहा.
आजचे दहा.
दहा तारीख आहे ना? सात तारखेला आपली बैठक झाली. त्याच्यामध्ये <clears throat> जर तुम्ही आले असते ना, हे समस्या जर सांगितली तर बरेचसे लोक आपल्याकडे होते. आहे का ना? ठीक आहे, तुम्हाला काही काम आलं असेल, आता तुम्ही एका सेनापती नगराने बाजूलाच राहून त्यांनी आपण एवढं मोठं म्हणजे निर्णय घेतलेला आहे ना, आपण नागपूर मतदारसंघातून ह्यावेळेस लोकसभेमध्ये म्हणजे आपण उभे राहणार आहोत ह्याच कामासाठी ह्याच कामासाठी ह्याच कामासाठी म्हणजे असे बरेचसे काम आहे, नालाच नाही बनवायचं आहे, हे एक छोटासा काम आहे, हा काही मोठा काम नाही आहे.
हम्म. अरे वा, बहुत खूप बहुत अच्छा.
हे नाल्यावर स्लॅब टाकणं, मोठे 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 रोड बनले, मोठे मोठे ब्रिज बनले, हां मग काय म्हणतात त्याला, मोठे मोठे रिंग रोड बनलेले आहे.
हम्म.
आता आपल्या डोळ्यासमोर हा छायाचित्र आहे, हे चिल्लर काम आहे, काही मोठं काम थोडी आहे आमच्यासाठी. सरकारमध्ये घुसल्यानंतरच करता येईल ना, असं तर करता गोष्टी भाषण देताना भाषण दिलं त्याच्यामध्ये हा का कार्य पूर्ण नाही होत.
बरोबर बरोबर.
कोण निर्णय घेत?
पहा बा, तुम्ही आमच्या एरियात आले, आमच्या एरियाला दर्शन दिलं, फार आनंदाची गोष्ट आहे.
हा
आणि वेळेनुसार तुम्हाला जर संधी दिली, मिळो अथवा नाही मिळो, पण तुम्ही आमच्या ह्या नाल्यावर जर स्लॅब टाकून दिलं तर आमचं मंडळ, आमची वस्तीतले लोक, नागरिक आप तुमचं फार फार आभारी राहील.
हो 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 आहे का ना?
धन्यवाद.
ठीक आहे, करू प्रयत्न, तुमचा आशीर्वाद असो आमच्या पाठीशी.
जरा जरा जरूर.
तुम्हाला काही आम्ही काही धन संपत्ती मागत नाही. तुम्ही आपली समस्या जे जे काही सांगितली ते समस्या पूर्ण होईल याची पक्की गॅरंटी, कारण की आमची बी वय झाली आहे, आम्हाला जगाचा किती दिवस आहे की तीन मी सव्वा तीन दोन चार पाच वर्ष, उद्याचा भरोसा नाही आहे. पण ते असे छोटे छोटे हे कार्य जे आहे हे मामूलीचे कार्य कोणती सरकार आजपर्यंत आली आहे त्यांनी केलेलं नाही आहे.
हां
पण आमची सरकार बसल्यानंतर आम्ही प्रथम नाल्यावर जास्त भर देऊ, बाकी दुसऱ्या गोष्टीवर भर देणार नाही, कारण की याच्याने प्रदूषण वाढते आणि याच्यापासून दुसरं काय फायदा होते नुकसान होते हे नंतर तुम्ही तुम्हाला आम्ही बैठकीमध्ये सांगून.
हां, बरोबर बरोबर.
एवढा मला वेळ नाही आहे, आता मला मिटिंगला जायचं आहे, एक मिटिंग अटेंड करायची आहे, त्याचा लोक वाट बघित आहे, त्याच्यामुळे कसं आहे मी तुम्हाला जास्त वेळ देऊ शकत नाही, सॉरी त्याच्याबद्दल. आपला धन्यवाद.
फार फार धन्यवाद.